नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला कोथिंबीरपासून चटणी बनवून दाखवते. ही चटणी तुम्ही सँडविच, ब्रेड किंवा पकोडे घरामध्ये तळले असतील तर बनवू शकता. नक्की करा, आवडेल तुम्हाला. आता या ठिकाणी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर मी एक मुठीच्या थोडीशी जास्त आहे आणि कोथिंबीर घेताना काड्या पण घ्यायच्या आहेत बघा अशा प्रकारे. आणि आता हे स्वच्छ धुवून घेते मी पाण्याने. आता या ठिकाणी चाट मसाला एक चमचा घ्यायचा, जिरं अर्धा चमचा, एक लिंबाचा वापर करते मी, छोट्या साईजचा आहे, जर मोठा असेल तर अर्धा वापरा. दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि तिखटाची मिरची वापरते, तिखटानुसार ठेवा. चवीप्रमाणे मीठ नेहमीप्रमाणे असतेच. आणि तुमच्याकडे जरी काळं मीठ असेल अर्धा चमचा ते पण वापरू शकता तुम्ही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं, या ठिकाणी भाजलेलं जिरं असेल तरी चालेल. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर लिंबू पिळून घ्यायचं यामध्ये. आता हे बारीक पेस्ट करून घेते. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं बस. आता या ठिकाणी मिक्सरला फिरून घेतलेली आहे चटणी, बघा किती सुंदर दिसते. आणि इथे पाहू शकता किती छान बारीक पेस्ट करून घेतली मी या चटणीची. आणि ही चटणी सँडविच, इडली, डोसा, पकोडे घरामध्ये बनवले असेल किंवा चपातीसोबत जेवणामध्ये खाली तरी चालेल, काही हरकत नाही. कोथिंबीरचा वापर आपण जेवणामध्ये तर नेहमीच करतो आणि चटण्या पण अनेक प्रकारच्या खातो आपण. कोथिंबीर चटणी तुम्ही करून बघा, आवडेल तुम्हाला. नक्कीच ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.